नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, 5 दिवस सुट्टी घ्यावी लागली कारण मी अयोध्येला गेलो होतो, अयोध्येहून परतलेलो आहे. शनिवारी दुपारनंतर निघावं लागलं. दुपारनंतर म्हणण्यापेक्षा सकाळीच निघावं लागलं होतं, कारण दुपारी 12:30ची फ्लाईट होती. संध्याकाळी अयोध्येत प्रचंड थंडीत पोहोचलो. 4 दिवस कसे काढले ते माझे मला माहिती आहेत, 5 दिवस. पण मित्रांनो, अप्रतिम अनुभव आहेत. वेळोवेळी मी त्याचे संदर्भ माझ्या इतर व्हिडिओमध्ये देणार आहे. पण ज्या दिवशी मी अयोध्येला निघालो होतो, प्रवासात होतो किंवा पोहोचलो होतो, अशा वेळेला देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जो उत्साह, उत्सवी वातावरण होतं, त्याला मुंबईजवळ मीरा भाईंदर या महानगरपालिका क्षेत्रामध्ये गालबोट लागलं. प्राणप्रतिष्ठा समारंभाचा उत्साह जाहीर करण्यासाठी जे हिंदू बांधव मिरवणूक काढून नयानगर भागातून जात होते, तिथे त्यांच्यावर दगडफेक झाली, काही लोक जखमी झाले, काही गाड्यांच्या काचा फोडण्यात आल्या. आणि अर्थातच नयानगर म्हणजे मुस्लिम वस्ती होती आणि तिथे ते झालं, हे वेगळं सांगायला नको, त्याच्या बातम्या येऊन गेलेल्या आहेत. आणि मग साहजिकच बाकीची पोपटपंची करणारे, भुंकणारी कुत्री आहेत ती भुंकणार, कावकाव करणार ते करणार. आणि आता नंतर जेव्हा त्याच्यावर कारवाई झाली त्याच्यावरही चर्चा सुरू झालेली आहे. आणि बातम्या कशा येतात बघा मित्रांनो, की तो हल्ला झाला त्यासाठी ही मोडतोड बुलडोझर आता महाराष्ट्रात येणार का? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तिथल्या गुंडगिरी, मस्ती, दहशतवाद मोडून काढण्यासाठी नुसत्या चकमकी म्हणजे एन्काउंटरचा मार्ग पत्करलेला नाही. जे जे गुंड त्या त्या परिसरातल्या लोकांना नाडत होते, छळत होते, लुटत होते, पायदळी तुडवत होते, त्यांना बुलडोझरने तुडवून काढण्यापर्यंत कठोर कारवाईचा मार्ग योगी आदित्यनाथ यांनी शोधून काढला. आणि गेल्या 3-4 वर्षामध्ये उत्तर प्रदेशातली गुंडगिरी इतकी संपवलेली आहे की प्रचंड प्रमाणावर तिथे आता गुंतवणूकदार यायला लागलेत, उद्योग उभे राहायला लागलेत, मोठमोठ्या पायाभूत सुविधा उभ्या राहत आहेत. आणि आत्ता एक महिन्यापूर्वी निवडणुका झाल्यानंतर मध्य प्रदेश, राजस्थानात आलेले भाजपचे नवे मुख्यमंत्रीसुद्धा बुलडोझरचा वापर करायला लागलेत. आणि मुंबईत पहिल्यांदा अशी कारवाई झाली. मुंबईत म्हणण्यापेक्षा मुंबई जवळच्या एका नव्या महानगरात झाली.
त्या नव्या महानगर मीरा भाईंदरच्या नयानगर भागात झाली, जिथे बेछूटपणे जणू काय पाकिस्तान आहोत आपण अशा प्रकारे मुंबईजवळ एक परिसर असा होता की जिथे हिंदूंना हिंडणं फिरणंसुद्धा अवघड करून ठेवलं होतं. सगळे कायदे कानून महापालिकेचे नियम वगैरे धाब्यावर बसवलेले होते. आणि एकदा त्याकडे तुम्ही डोळेझाक करायला लागलात की त्या चुकीच्या गोष्टींना इतकं प्रोत्साहन मिळत जातं की त्यात एक माजोरीपणा यायला लागतो. माहिती नाही आज त्या महानगर काय त्या नयानगरमध्ये किती परदेशी, बांगलादेशी आणि ते रोहिंग्या वगैरे येऊन लपलेले आहेत. बेकायदा व्यवसाय करायचे, बेकायदा रस्ते बळकावायचे, फुटपाथ बळकवायचा, टपऱ्या उभ्या करायच्या, वाटेल ते धंदे करायचे. आणि परत आपल्याकडे कोणतरी आक्षेपाने किंवा डोळे वर करून बघतोय तर त्याच्यावर हात उचलायचा, दगड फेकायचे. हा जो काय उद्योग होता त्यातून ही दंगल होऊ शकली. दंगल झाली असं म्हणता येत नाही, कारण दंगलीमध्ये दोन्ही बाजूने एकमेकावर हल्ले करावे लागतात. नयानगरला झाली त्याला कायदेशीर भाषेत दंगल म्हणत नाहीत. एक बाजूला मारलं जातं आणि दुसरी बाजू जेव्हा मारत असते त्याला दंगल म्हणत नाही. दंगलीमध्ये दोन्हीकडून सडकून मारहाण झाली पाहिजे, पण इथे तसं झालेलं नाही. जखमी झालेले सगळे त्या मिरवणुकीतले हिंदू होते आणि मारणारे त्या मुस्लिम वस्तीतले तरुण होते, ज्यांच्यापैकी काय 18 किती लोक पकडले गेलेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. मग नंतर रडारड सुरू होते, नाही नाही माझा मुलगा तसा नव्हता, माझा मुलगा इकडे नव्हता, हमारा बच्चा तो स्कूल में था, वाटेल ते सांगितलं जातंय आणि ते सांगितलं जाणार. ही नेहमीची स्टाईल आहे. आपण गुंडगिरी करायची आणि मग पोलिसांनी कठोर कारवाईचा बडगा उगारला की आपणच बळी आहोत हे नाटक करायचं. गुजरात दंगल म्हणजे काय होतं मित्रांनो? सुरुवात कोणी केली होती? साबरमती एक्सप्रेसचा अख्खा डबा पेटवला गेला, ज्यामध्ये होरपळून दरवाजे बंद करून आत आग लावण्यात आली, बाहेरून आग, पेट्रोल ओतून आग लावण्यात आली आणि एकूण 60 लोक होरपळून कारसेवक मेले होते. मग त्याची प्रतिक्रिया उमटली, त्याला गुजरातची दंगल म्हणतात. मग दोन्हीकडून झाली आणि त्याच्यात अधिक मार मुस्लिमांनी खाल्ला, ही वस्तुस्थिती आहे. पण सुरुवात कोणी केली? त्याची गरज होती का? कारसेवा करून आलेल्यांची गाडी रेल्वे अडवायची रेल्वे क्रॉसिंगवर आणि कारसेवक बसलेला डबा पेटवून द्यायचा, याचे परिणाम कळत नसतील तर त्याच्यापेक्षा कडक शासन द्यावं लागतं. पोलीस कारवाई म्हणजे काय असतं? कायदा म्हणजे काय असतं? कायद्याचा बडगा म्हणजे काय असतं? कायद्याचा बडगा याचा अर्थ सक्ती असते. कायदा म्हणजे सक्ती.
चुचकारणं समजावणं म्हणजे कायदा नसतो. कायदा म्हणजे धाक, दहशत, वचक. ज्यावेळेला कायदा ढिला पडतो तेव्हा सगळे नियम धाब्यावर बसवले जातात, गुंड मोकाट होतात. आणि तेच नयानगरमध्ये झालं. दीर्घकाळ तिथे जे काय अनधिकृत बेकायदा बळकावलेल्या फुटपाथ आणि जमिनीवर स्टॉल उभे करून धंदे चालले होते, तेच लोक सुरक्षा कवच होते म्हणून गुंड हल्ला करू शकले. कारण हल्ला करायचा आणि पळून जायचं, लपायचं, आणि तुम्ही अंगावर आलात की दुकानदार तुम्हाला दिसतात, आमच्या दुकानाची नासाडी केली. आणि दुकानं अधिकृत होती का? नाही. ती दुकान नावाची जी मालमत्ता आहे तीच अनधिकृत आणि बळकावलेली होती. आणि म्हणून नयानगरमध्ये मग आता काय करणार बघा, devendrafadnavis झोपलेत का? सुप्रिया सुळे विचारणार, devendrafadnavis काय करतायत, गृहमंत्री काय करतायत? दाखवलं काय करतात ते, दाखवलं काय करतात. मित्रांनो, या दोघांचे संबंध जोडायचे का ही चर्चा मी ऐकतो, विनोद आहे. जिथे 8, 12, 15 गाड्या फोडल्या गेल्या, 15-20 लोक जबर जखमी झाले, हिंदू लोक का? या देशात हिंदू लोकांनी मिरवणूक काढणं हा गुन्हा आहे, मुस्लिम वस्तीतून मिरवणूक जाणं हा गुन्हा आहे. मग रमजानच्या किंवा इतर कुठच्या मिरवणुका किंवा कुठचे ताजिया असतात ते हिंदू वस्तीतून जाऊ द्यायचे नाहीत का? का त्याच्यावर दगडफेक झाली? आणि आली तर रिॲक्शन येणार, आणि तरी रिॲक्शन आलेली नाही. ही फक्त पोलीस कारवाई सुरू आहे. आणि मग पोलिसांच्या मदतीने महापालिकेने सुद्धा कारवाई केली. न रहेगा बास न बाजेगी बन्सुरी असं म्हणतात. बांबूच नसेल तर त्याची बासुरी होऊ शकणार नाही. तसं हे अनधिकृत उद्योग आणि धंदे आणि व्यापार दुकानं आहेत, ही उडवली तर लपायच्या बेळात लपायच्या जागा संपून जातात. दंगेखोरांना या लपायच्या जागा झालेल्या आहेत. एक सेकंदात दुकानदार टपरीवाला विक्रेता असतो, दुसऱ्या सेकंदात तोच दंगलखोर असतो. तेव्हा दुकानं, अनधिकृत बळकवलेली दुकानं हे गुंड गुन्हेगार दहशतवादी दंगलखोरांना लपायच्या जागा असतात, बिळं असतात, ती बुजवली पाहिजेत, तर ती भुईसपाट केली पाहिजेत आणि त्यासाठीच हे केलेलं आहे. आणि हिंदीमध्ये आणखीन एक चांगली म्हण आहे, लातो के भूत बातों से नहीं मानते.
कुठेही दंगल झाली तर तिथल्या सगळ्या अनधिकृत गोष्टी या बुलडोझर लावून सपाट केल्या जातील. हा जेव्हा दहशतीचा भाग निर्माण होतो, कायद्याचा धाक निर्माण होतो, तेव्हा आपोआपच अनधिकृत दुकानवाले आपला धंदा जपण्यासाठी तरी दंगलखोरांना आवरतील. तुला धंदा पोटपाणी करायचे ना, हा मग ते दंगे होता कामा नये त्याची काळजी तू घ्यायची. याला पण सर्जिकल स्ट्राईकच म्हणतात मित्रांनो. सर्जिकल स्ट्राईक कशासाठी होता? पाकिस्तान जर भारतात घुसणाऱ्या दहशतवाद्यांना आवरणार नसेल तर पाकिस्तानात घुसून मारावं लागेल. सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक काय होते? तेव्हा बुलडोझरची कारवाई हा सुद्धा सर्जिकल स्ट्राईकच असतो. त्याची किंमत दुसरे मोजतील, पण ते दुसरे कोण असतात? ते ह्यांचे आश्रयदाते असतात. संबंध काय तो? रामाची मिरवणूक भारतात काढली जाणार नाही. राम प्राण प्रतिष्ठेचा काय असेल तो उत्साह दाखवायचा नाही. मग कुठे मक्केत दाखवायचा की व्हॅटिकनमध्ये दाखवायचा? सहिष्णुता समोरून दिसली पाहिजे. आपण अतिसहिष्णुतेमुळे हे सगळे आपल्या विरुद्धचे लोक माजवून ठेवलेले आहेत आणि त्याचा हा परिपाक होता की एक अतिशय राष्ट्रीय सोहळा असताना सुद्धा हिंदूंवर दगड मारले गेले. पण लक्षात ठेवा मित्रांनो, ही फक्त कठोर कारवाई नाही आहे, याला दुधारी शस्त्र म्हणतात. बुलडोझर बुलडोझर बोललं जातं, पण बुलडोझरची कारवाई ही दुधारी असते. एका बाजूला कायद्याच्या कचाट्यात पकडून गुंडगिरी संपवायची आणि दुसरीकडे सगळे नियम कायदे धाब्यावर बसून जे पोटपाणी चालवलं जातं ना, त्या पोटावर पाय द्यायचा. दगड मारण्यासाठी अंगात ताकद लागते आणि अंगात ताकद हवी असेल तर पोटपाणी सुटावं लागतं. पोटपाणी बंद केलं तर अशक्त हातांनी दगड फेकला जाऊ शकणार नाही. म्हणून ही दुधारी कारवाई आहे. एका बाजूने गुंडांची हड्डी नरम करायची आणि दुसऱ्या बाजूला त्यांना आश्रय देऊन पोसणारे जे आहेत त्यांचंच कुपोषण करून टाकायचं. devendrafadnavis किंवा त्यांच्या अंडर जे गृह खातं आणि पोलीस खातं येतं त्यांनी जी कारवाई केलेली आहे त्याला त्या दृष्टीने मी महत्त्व देतो की ही दुधारी कारवाई आहे, दुधारी कारवाई आहे.
एका बाजूला हे छोटे मोठे व्यवसाय करून जो पैसा येतो त्या पैशावर ही मस्ती चाललेली आहे. म्हणून मग आर्थिक नाड्या आवळल्या पाहिजेत. तर आर्थिक नाड्या कशा आवळणार, तर अनधिकृत धंद्यातून, अनधिकृत टपऱ्या दुकानं जे आहेत त्यातून येतं आणि म्हणून बुलडोजर कारवाई आवश्यक होती. याचा अर्थ असा भ्रमात राहू नका की झालं उद्यापासून साफ, तो रस्ता परत साफ झाला, विषय संपला. नो मित्रांनो, 4-6 महिन्यात परत तिथे टपऱ्या उभ्या राहणार आहेत आणि त्या परत परत पाडाव्या लागतील. जोपर्यंत ते दुकानदारी व्यवसाय काय बारीक सारीक करणारे आहेत ते हात जोडून समोर आले पाहिजेत की बाबा इथली सुरक्षा, इथे हिंदूंना हिंदू फिरणं हे अवघड होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. आमच्या वस्तीत गुंडगिरी माजणार नाही, कोण कोणावर दगड मारणार नाही, येणाऱ्या जाणाऱ्याला सतावणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. ही हमी जोपर्यंत घेतली जात नाही तोपर्यंत एकही अनधिकृत व्यवसाय त्या नयानगर परिसरात होऊ न देणं ही कारवाई महत्त्वाची आहे. ती पोलीस कारवाई नसेल पण ती महापालिकेची कारवाई असेल, ज्या महापालिकेच्या मदतीला पोलीस सुद्धा असतील. आणि म्हणून मी त्याला दुधारी कारवाई म्हणतो. ह्याच्यात कोणाला लागलं, ह्याला लागलं, त्याला लागलं, नो. ज्या आर्थिक उलाढालीतून गुंडगिरीला पोसलं जातं ती आर्थिक व्यवस्था उद्ध्वस्त करणं ही सुद्धा कायदा सुव्यवस्था असते. बेकायदेशीर व्यवहारातून, बेकायदेशीर व्यापारातून <clears throat> गुंडगिरीला प्रोत्साहन मिळणार असेल, त्याचं लालन पालन होणार असेल तर ती बेकायदेशीर व्यवसाय व्यवस्था उद्ध्वस्त करणं हे कायद्याला मजबूत करणं असतं आणि त्यातून कायद्याची व्यवस्था उभी राहत असते. व्यवस्था याचा अर्थ सगळं काही व्यवस्थित होणं. कायदा मोडणं हा आमचा अधिकार आहे. बाबासाहेब आंबेडकर संविधानाने आम्हाला अधिकार दिला आहे. कायदा मोडायचा अधिकार दिला आहे. संविधानाने कायदा करण्याचा आणि कायदा राबवण्याचा अधिकार दिलेला आहे आणि कायदा मोडणाऱ्याला सुतासारखा सरळ करण्याचा अधिकार कायद्याच्या यंत्रणेला दिलाय. त्यामुळे कायद्याची यंत्रणा राबवली जाते. तिला आडवा येणाऱ्याला नांगर फिरवल्यासारखा बुलडोजर फिरवून साफ करणं म्हणजे संविधानाची प्रतिष्ठा राखणं आहे. सुप्रियाताई असतील, संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, शरद पवार असतील, जे कोणी संविधान राखायला येतात, रोज रोज टाहो फोडून राहतात की आम्हाला संविधान वाचवायचं आहे. नयानगरला देवेंद्र फडणवीसांनी संविधान राखून दाखवलं.
संविधान बचाव ओरडणारे कुठे होते? ह्या अनेक अनधिकृत दुकानं होतात, ती वाचवायला कोण असतात? तेच असतात जे रोज उठून टाळं फोडतात कॅमेऱ्यासमोर की आम्हाला लोकशाही आणि संविधान वाचवायचं आहे. संविधानातून कायदे येतात आणि कायद्याचा सन्मान राखणं म्हणजे संविधान वाचवणं असतं. कायद्याने घटनेतून निर्माण झालेले कायदे आणि त्या कायद्याचं उल्लंघन म्हणजे संविधानाची गळचेपी असते, लोकशाही पायदळी तुडवणं असतं. कधी त्या नयानगरमध्ये शरद पवार गेले, जितेंद्र आव्हाड गेले की इथलं अनधिकृत बांधकाम बाजूला काढा, हे चालणार नाही, ही संविधानाची पायमल्ली आहे, कारण ही कायद्याची पायमल्ली आहे. गेलात तुम्ही, तुम्ही संविधान पायदळी तुडवताय आणि तुमच्या राजकारणाच्या दबावाखाली राज्यातलं सरकारसुद्धा अशा अनधिकृत याच्यावर कायद्याचा बडगा उगारायला दचकत असतं, घाबरत असतं, म्हणून अशा घटना घडतात. संविधानाची प्रतिष्ठा कशी राखावी ही योगी आदित्यनाथ यांनी दाखवली आणि आता त्यांची री ओढण्याखेरीज महाराष्ट्रातल्या महायुती सरकारला पर्याय नाही आहे. कुठलंही असो, कुठलंही असो, धारावी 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 अदानीच्या घरावर मोर्चे नेणारे काय करतायत? त्यांच्या दारासमोर बेहरामपाड्यामध्ये 5-5 मजली झोपड्या तयार झाल्या, तेव्हा उद्धव ठाकरे काय करत होते? स्वातंत्र्याला कोण कुठे होता आणि स्वातंत्र्य चळवळीत संघ कुठे होता विचारणारे उद्धव ठाकरे गेल्या 40 वर्षामध्ये बेहरामपाड्यात खाडीमध्ये एक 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 करत झोपडीचे मजले चढत गेले. त्या तिथून 1 किलोमीटर अंतरावर राहणारे उद्धव ठाकरे काय करत होते, कुठे होते? बांद्र्यात तरी होते का? कारण बेहरामपाडा आणि कलानगर बांद्र्यातच आहे. प्रश्न असा की उद्धव ठाकरे बांद्र्यात होते का? स्वातंत्र्य चळवळीत कोण होतो सोडून द्या. मुद्दा असा असतो की तुम्ही लोकशाही वाचवणार. शरद पवार आणि सुप्रियाताई पहिल्यांदा धावत गेले पाहिजे होते तिथे की अरे हे अनधिकृत तोडा, हे संविधानाला पायदळी तुडवतंय. गेल्या सुप्रियाताई रोज कॅमेऱ्यासमोर राहून खोटं खोटं ओशाळपणं हसून बोलतात. फडणवीसांनी संविधान वाचवलं. नयानगर भाईंदरमध्ये devendrafadnavis आणि त्यांच्या पोलीस खात्याने संविधान वाचवलं. जे संविधान उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कंगनाच्या घरासमोर, कार्यालयासमोर बुलडोजर आणून पायदोडी चिरडून संपवलं होतं. कंगनाच्या दारासमोरचे काय दोन पत्रे आहेत ते अनधिकृत तोडण्यासाठी लॉकडाऊनमध्ये बुलडोजर आणला होता आणि उखाड दिया म्हणून सामनात मोठी हेडलाईन दिली होती. आणि आज संविधान संविधान रडतात, त्यांना कळलं असेल आता उखाड दिया म्हणजे काय. फडणवीसांनी दाखवून दिलं उखाड दिया म्हणजे काय. आली सामनात हेडलाईन. खरं संविधान राखण्यासाठी अनधिकृत बांधकामं उखडून फेकून दिली त्याला उखाड दिया म्हणतात, त्याला संविधान लोकशाही वाचवणं म्हणतात. पण हे दुधारी शस्त्र आहे, ही कारवाई चालू राहिली पाहिजे. <clears throat> एका बाजूला हे तोडायचं, आपोआपच त्यातून येणाऱ्या पैशातून गुंड आणि जिहादींचं जे पालनपोषण होतं त्यांचं कुपोषण होईल, तर आपोआपच कायदा सुव्यवस्था अधिकाधिक सुरळीत होत जाईल. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.